दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्डच्या वतीने बेस्ट प्रेस रिपोर्टर पुरस्काराने सन्मानित झालेत आटपाडी तालुक्यातील पत्रकार सदाशिव पुकळे. त्यांच्या पत्रकारितेतील उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत हा मानाचा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला आहे. सन दोन हजार चौदापासून पत्रकारितेत कार्यरत असलेले सदाशिव पुकळे यांनी ग्रामीण भागातील अडचणी, शेतकऱ्यांच्या व्यथा आणि सामाजिक विषयावर सातत्याने काम केलं आहे. यापूर्वीही विविध संस्थांकडून त्यांना उत्कृष्ट पु पत्रकार म्हणून गौरवण्यात आलं आहे. हा पुरस्कार मिळाल्यानंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सो सोनिया गोरे आणि साध्य फाउंडेशनच्या अध्यक्षा विद्याताई मोटे यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्तेही सन्मान करण्यात आला. यावेळी जयवंत सरगर, चंद्रकांत पावणे, मोहन खर्जे, विवेक पावणे, नाना मोटे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार सदाशिव पुकळे यांना हा सन्मान म्हणजे ग्रामीण पत्रकारितेला मिळालेलं मोठं प्रोत्साहन आहे.